मित्रांनो, आज आम्ही तुमच्या समोर एक पपेट शो सादर करणार आहोत. त्या पपेट शोचे नाव आहे स्वच्छ गाव सुंदर गाव.
आमच्या पपेट शोच्या पात्रांची नावे. मी आहे बाळू, लहान मुलगा.
मी आहे राणी, बाळूची मैत्रीण.
मी आहे आजी, शहाणी मार्गदर्शक. मी आहे कचरा राक्षस, वाईट सवयींचा प्रतीक.
अरे बाळू, कचरा रस्त्यावर का फेकतोस?
अरे त्यात काय होणार आहे, सगळेच तर फेकतात.
पण यामुळे रस्ता घाण होतो, माशा डास येतात, आपल्यालाच आजार होतात.
हा हा, तू खूप शाणी झाली आहेस. हा हा हा, खूप छान बाळू, तू कचरा रस्त्यावरच टाकलास म्हणून मी मोठा झालो. आता मी दुर्गंधी पसरवेल, डेंग्यू मलेरिया घेऊन येईल. अरे रे, तू कोण? मी कचरा राक्षस. जितका कचरा तितकी माझी ताकद. बाळू, तू असंच कचरा जर टाकत राहिलास तर मी खूप मोठा होईल आणि मी आजार पसरवेल.
आजी, आजी. अरे बाळांनो, घाबरू नका. स्वच्छता ही या राक्षसाची औषध आहे. पण कसं करायचं आजी?
खूप सोपं आहे. कचरा नेहमी कचरा पेटीत टाकावा. ओला कचरा व सुका कचरा वेगळा करा. रस्त्यावर थुंकू नका. प्लास्टिक वापरू नका. आजी, मी चुकीचं केलं. आतापासून स्वच्छतेकडे लक्ष देईन. स्वच्छता ठेवूया, रोगांपासून दूर राहूया. स्वच्छता ठेवूया, रोगांपासून दूर राहूया. सुंदर गाव घडवूया, एकत्र येऊया. सुंदर गाव घडवूया, एकत्र येऊया. अरे, तुम्ही कचरा का टाकत नाहीये? कुणीच कचरा टाकत नाहीये म्हणून माझी ताकद कमी होतीये. माझी ताकद जर अशीच कमी होत राहिली तर मी कसं कचरा पसरवेल? आजार कसं पसरवेल? आता मी काय करू? कोणीतरी कचरा टाका, कोणीतरी कचरा टाका. मी आता पळूनच जातो.
बघा, स्वच्छतेमुळे राक्षस पळून गेला. हे काम सगळ्यांनी मिळून केलं तर आपलं गाव खरंच सुंदर गाव, स्वच्छ गाव बनेल. बघ बाळू, स्वच्छता केली की रस्ता किती सुंदर दिसतो.
हो, आता आपण गावाला स्वच्छ ठेवूया.
स्वच्छता हीच खरी आरोग्याची गुरुकिल्ली. स्वच्छता हीच खरी आरोग्याची गुरुकिल्ली. चला आपण सारे मिळून गावाला स्वच्छ ठेवूया. चला आपण सारे मिळून गावाला स्वच्छ ठेवूया. धन्यवाद.